Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. इराणने ड्रोन आणि क्षेपणास्त्राच्या मदतीने केलेल्या हल्ल्यानंतर आता इस्रायलने इराणला प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली आहे. आज इस्रायलने इराणवर क्षेपणास्त्राच्या साहाय्याने मोठा हल्ला केल्याची बातमी समोर येत आहे. माहितीनुसार इस्रायलने इराणच्या अणुकेंद्रांना लक्ष्य करून क्षेपणास्त्र डागली आहे. हजारो फूट उंचीवरील रुआंग पर्वतावरील ज्वालामुखीने गेल्या चोवीस तासात पाच मोठे उद्रेक झाल्यानंतर सर्वत्र राख, दगड, लाव्हारस पसरला आहे. त्यामुळे प्रशासनाने अकरा हजाराहून अधिक लोकांना परिसर सोडण्याचे आदेश दिले आहे. सुनामीचा इशाराही जारी करण्यात आला आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही असा लौकिक असलेल्या भारतामधील लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झाली आहे. आज देशभरातील एकवीस राज्यांमधील एकशे दोन मतदारसंघातील सोळा कोटी मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील पाच लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. आज महाराष्ट्रातील रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होत आहे. आम आदमी पार्टीचे राज्यसभा खासदार संजय सिंह यांनी मोठा आरोप केला आहे. तिहार तुरुंगात मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना इन्सुलिन दिले जात नसल्याचा दावा केला आहे. अरविंद केजरीवाल यांना जीवे मारण्याचा कट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इशाऱ्यावरून केजरीवाल यांच्या जीवाशी खेळले जात असल्याचा आरोप देखील संजय सिंह यांनी केला आहे. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात पाच लोकसभा क्षेत्रात ज्यात नागपूर, रामटेक, चंद्रपूर तसेच भंडारा गोंदिया व गडचिरोली चिमूर या लोकसभा क्षेत्राचा समावेश असून लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उभे असलेल्या उमेदवारांचे भाग्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद झाले असून नागरिकांमध्ये चर्चा रंगणे सुरू आहे. भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात अठरा उमेदवार उभे असून महायुतीचे भाजपाचे उमेदवार सुनील मेंढे व महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यामध्ये चुरशीची लढत होणार असल्याने विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील मतदारांचे लक्ष लागले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास गुरुवारी सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात कडेकोट पोलीस बंदोबस्त लावला आहे. सहाय्यक पोलीस आयुक्तांसह दोन पोलीस निरीक्षक, अकरा उपनिरीक्षक, पंचावन्न पुरुष तर अठरा महिला पोलीस अंमलदार यांसाठी नियुक्ती करण्यात आली आहे.
भाजप सरकारने शेतकऱ्यांचा शेतमाल, दूध, साखर स्वस्त केली तर दुसऱ्या बाजूला इंधनाच्या किमती वाढवल्या. शेतकरी पिकवतात ते स्वस्त तर दुसरे पिकवतात ते महाग करण्याचे केंद्राने धोरण राबवले. शेतकऱ्यांच्या एका खिशात पैसे टाकून दुसऱ्या खिशातून पैसे काढून घेतले जातात. ही एक प्रकारची पाकिटमारी आहे. पाकिटमारीची पद्धत बंद करण्यासाठी निर्णय घेणारा बाजूला करण्याची गरज असल्याची टीका शरद पवार यांनी केंद्र सरकारवर केली आहे. जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या उत्सवाला आज सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्यातील मतदानाला आज सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झाली. देशातील एकोणावीस राज्य, दोन केंद्रशासित प्रदेशांमधील एकशे दोन लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होत आहे. तर दुसरीकडे दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठीचा आजचा शेवटचा दिवस आहे. अमरावतीत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची नवनीत राणांवर टीका करताना जीभ घसरली. त्यानंतर संतापाची लाट उसळली आहे. खासदार नवनीत राणा यांनी देखील संजय राऊतांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला आहे. अशा प्रकारचं वक्तव्य करण्याआधी राऊतांनी आपल्या आईकडे आणि मुलीकडे पाहायला हवं असं म्हणत अमरावतीमध्ये आयोजित सभेत नवनीत राणांनी संजय राऊतांना उत्तर दिले आहे. एकीकडे मतदानाची धूम सुरू आहे तर दुसरीकडे अनेक उमेदवार पुढील टप्प्यासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील आज गुजरातच्या गांधीनगर लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या निवडणुकीत नरेंद्र मोदींना प्रचंड बहुमताने तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी संपूर्ण देश उत्सुक आहे असे प्रतिपादन अमित शहा यांनी केले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.